हाय हॅलो आणि welcome आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवत आहे रव्याची झटपट बनणारी अशी खीर. तर इथे घेतलं आहे मी एक लिटर दूध आणि दुधाला छान मी उकळवून घेणार आहे. दूध उकळल्यानंतर आपण याला ठेवूया साईडला. तर इथे एका पातेल्यात घ्यायचे थोडंसं तेल, त्यात ॲड करायचे थोडंसं किसलेलं खोबरं आणि खोबरं छान लाल होईपर्यंत त्याला तळून घ्यायचे. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि खोबरं छान लाल झाल्यानंतर आपण याच्यात ड्रायफ्रूट्स घालून ते पण छान तळून घ्यायचे आहेत. खोबरे आणि ड्रायफ्रूट्स छान भाजले गेले आहेत तर यात आपण टाकणार आहोत चार चम्मच रवा आणि तो पण छान भाजून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. आणि अशा छान छान व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. तर आपलं हे मिश्रण छान भाजलं गेल्यानंतर मी याच्यात बारीक शेवया ॲड केल्या आहेत आणि त्या पण छान रोस्ट करून घ्यायच्या आहेत. सगळं साहित्य आता छान भाजले गेलं आहे तर यात आपण आता दूध ॲड करूया. दूध ॲड केल्यानंतर आपण खीर छान उकळू द्यायची आणि त्यात टाकायचं आहे इलायची पावडर. इलायची पावडर टाकल्यानंतर खीर ही काही अशी तयार होईल आणि खीर आता रेडी आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि ही खीर नक्की तुमच्या घरी ट्राय करा आणि COOK WITH KOMAL या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि thanks for watching.